आता इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षातील शेवटचा सण दिवाळी हा येणार आहे. दिवाळीच्या दिवशी आपण घरात दिवे लावतो, पण आपल्या मनातही एक प्रकाश लावतो का? संपूर्ण वर्षभर आपण काही सणांची माहिती घेतली. या आपल्या सणांमधून केवळ परंपरा नव्हे तर जीवन जगण्याची कला शिकायला मिळते. चला तर मग जाणून घेऊया सणांमधून मिळणारी 5 अमूल्य शिकवण. भारतात, विशेषतः महाराष्ट्रात सण हे केवळ उत्सव नसतात, ते संस्कारांचा आणि मूल्यांचा जतन असतात. आपले पूर्वज प्रत्येक सणामागे काहीतरी शिकवण देऊन गेले आहेत आणि प्रत्येक संस्कृतीमागे, प्रत्येक परंपरेमागे एक आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे. जसं की गणपती बाप्पा आले की संपूर्ण गल्ली एकत्र येते, मित्रमंडळे, कुटुंब, शेजारी सगळे एकत्र मिळून आरास करतात, पूजा करतात, आरती करतात. या सणांमधून एकत्र येणं आणि सहकार्य शिकायला मिळते. आजच्या काळात जिथे डिजिटल स्क्रीनमुळे आपण एकमेकांपासून दूर गेलोय, अशा वेळी गणपतीसारख्या सणांमध्ये माणसातील अंतर कमी होते. श्रावण महिन्यात अनेक लोक उपवास करतात. या सणांमध्ये नियम पाळतात. या सणांमधून आपल्याला शिस्त, संयम आणि मनाची शांती यांचं महत्त्व कळतं. फक्त शरीर नाही तर मनही स्वच्छ ठेवणे म्हणजे खऱ्या अर्थाने उपासना आहे हे समजते. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे फक्त म्हणणं नाही तर माफ करण्याचं आणि गोड बोलण्याचं स्मरण आहे. मकर संक्रांतीचं मूळ म्हणजे आपण ज्या निसर्गाशी, शेतकऱ्यांशी ऋणानुबंध आहोत त्याला कृतज्ञता व्यक्त करणे आहे. दिवाळी येते तेव्हा आपण सगळं घर स्वच्छ करतो, पण मनातील नकारात्मकता सुद्धा साफ करतो का? दिवाळी आपल्याला शिकवते की प्रकाश आणि स्वच्छता ही केवळ बाहेरूनच नव्हे तर आतूनही यायला हवी. तसेच भाऊबीज, रक्षाबंधन म्हणजे भावंडांमधील प्रेम, विश्वास, सन्मान व्यक्त करण्याचा सण. बहीण भावासाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिचं रक्षण करतो. हा एक पवित्र नात्याचा उत्सव आहे. आपल्याला शिकवतो की नात्यांची जपणूक हीच खरी श्रीमंती. फक्त हेच सण नाही, वर्षामध्ये येणारा प्रत्येक सण आपल्याला काही ना काहीतरी सांगून जातो. बघा, आपले सण हे केवळ शोभेच्या गोष्टी नाहीत, ते आपल्याला जगायला शिकवतात, संयमाने, प्रेमाने आणि एकतेने. आपण जर ही मूल्य फक्त सणापुरती न ठेवता दररोजच्या आयुष्यात वापरली तर आपलंही जीवन अतिशय सुंदर बनेल. अशाच इतर सणांबद्दल माहिती आणि त्यामागची आध्यात्मिक धार्मिक कारणे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पहा. धन्यवाद.